चला तर मंडळी, मस्तपैकी या ठिकाणी ना ओल्या खोबऱ्याची बर्फी तयार केलेली आहे. ओल्या खोबऱ्याची बर्फी तयार करण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट साहित्य घातलेलं आहे. सिक्रेट साहित्यामुळे ही बर्फी खायला खूपच छान आणि भन्नाट लागते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. बर्फी तयार करण्यासाठी 5 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. बर्फी अगदी रुचकर होण्यासाठी किंवा त्याचा फ्लेवर वाढवण्यासाठी या ठिकाणी एक आपल्याला पार्लेजी बिस्किटचा पुडा मिक्सरवरती याची पावडर करून घ्यायची आहे, तो घालायचा आहे आणि 2 पाऊच या ठिकाणी मिल्क पावडर घ्यायची आहे आणि 1.5 वाटी या ठिकाणी साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण ठेवायचे आहे. आता वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेले आहे, 5 वाटी ओल्या नारळाचा किस, 1.5 वाटी साखर, 1 पार्लेजी बिस्किटचा पुडा आणि 2 पाऊच या ठिकाणी आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. मिल्क पावडर नसेल तर अर्धी वाटी दूध या ठिकाणी तुम्ही वापरायचं आहे. आता आपण पार्लेजी बिस्किट मिक्सरमधून याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला 5 वाटी जो बारीक वाटून घेतलेला नारळाचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 मिनटं हा ओल्या नारळाचा चव आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता ती कढई मला छोटी वाटत आहे, यासाठी मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये हा ओल्या नारळाचा चव 4 ते 5 मिनटं चांगला परतून घेते. यातील ओलसरपणा थोडासा कमी झाला की आपण बाकीचे राहिलेले जिन्नस यामध्ये घालणार आहोत. मंद आचेवर 4 ते 5 मिनटं हा ओला नारळाचा चव मी परतून घेतलेला आहे. ओलसरपणा थोडासा कमी झाला की यामध्ये आपण जी पार्लेजी बिस्किटची पावडर तयार करून घेतलेली आहे ते घालून घ्यायचे आहे आणि या किसामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. लगेच आपण यामध्ये 1.5 वाटी साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर लगेच आपण हे मिश्रण हलवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनटं साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर घालून घेऊया. मिल्क पावडर घातल्यानंतर आणखीन 2 ते 3 मिनटं आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे. अगदी घटसर गोळा याचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मंद आचेवरती हे मिश्रण मी 4 ते 5 मिनटं आणखी परतून घेतलेले आहे. अगदी घटसर या ठिकाणी बघा गोळा तयार झालेला आहे. या ठिकाणी मिल्क पावडर, साखर आणि पार्लेजी बिस्किटची जी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेली आहे. अगदी घटसर या ठिकाणी बघा गोळा तयार झालेला आहे आणि हे मिश्रण कढई सोडत आहे, याचा अर्थ आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचे आहे. मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. या ठिकाणी हातानेच बर्फीचं मिश्रण मी सेट करून घेत आहे. 1.5 तासानंतर आपण याची बर्फी पाडून घेणार आहोत. मिश्रण थोडंसं थंड झाले की या ठिकाणी तुम्ही लाडूही वळून घेऊ शकता. लाडूही खायला खूप छान लागतात.
1 ते 1.5 तास झालेला आहे. बर्फीचं मिश्रण आपलं सेट झालेलं आहे. आपण आता वड्या पाडून घेणार आहोत. आता या ठिकाणी एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. खूप छान खुसखुशीत या ठिकाणी ओल्या नारळाची वडी आपली बनवून तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी.